दापोलीपासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या गिम्हवणे या गावात आपला misty woods हा NA bungalow प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. दापोली मुरुड या मुख्य रस्त्यापासून 700 मीटर आत निसर्गरम्य आणि शांत परिसरात 7 एकरमध्ये आपला प्रोजेक्ट वसलेला आहे. आपल्या प्रोजेक्टच्या चारही बाजूला सुंदर टेकड्या आणि डोंगर दिसतात. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये एकूण 61 प्लॉट्स आहेत. साधारणतः 2.5 गुंठे ते 4.5 गुंठेपर्यंत प्लॉटची साईज आहे. सर्व प्लॉट्स NA केलेले आहेत. प्रत्येकाचा स्वतंत्र सातबारा आहे. प्रत्येक प्लॉटला 2 फुटांचे कंपाऊंड देण्यात आलेले आहे. प्लॉटिंग स्कीममध्येच विहीर असून प्रत्येक प्लॉटपर्यंत पाण्याचे कनेक्शन देण्यात आलेले आहे. विशेष ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला असल्यामुळे सुरळीत वीज पुरवठा उपलब्ध होईल. misty woods हा प्रोजेक्ट गिम्हवणे गावाच्या वाडी वस्ती लगत आहे. येथून 15 मिनिटात मुरुड बीचला पोहोचता येतं. तसेच ताज्या माशांसाठी प्रसिद्ध हर्णे बंदर तिथून 6 किलोमीटर अंतरावर आहे. आजूबाजूला कर्दे बीच, पाळंदे बीच, लाडघर बीच इत्यादी बीचेस आहेत. मुंबई आणि पुणे येथून दापोलीमध्ये साधारणतः 5 तासांमध्ये पोहोचता येतं. ट्रेनने यायचं झाल्यास खेड हे जवळचं स्टेशन आहे आणि खेड ते दापोली अंतर 28 किलोमीटर आहे. मिस्टी वूडमध्ये आपण प्लॉट 12,94,000 मध्ये खरेदी करू शकता. अधिक माहितीसाठी आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप अथवा कॉल करा. कोकणामधील आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करूया.